शिवसेनेचे खासदार श्रीकांत एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत मंगळवारी परभणीच्या सावली विश्रामगृहासमोरील मैदानात भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित केला आहे. शिवसेना युवा सेनेचे जिल्हाप्रमुख आप्पाराव वावरे यांनी ही माहिती दिली. या मेळाव्यात चाळीस हजार नागरिक बसण्याची व्यवस्था केली आहे. सोमवार रोजी मंडपाची पाहणी माजी खासदार सुरेश जाधव, युवा सेना जिल्हाप्रमुख आप्पाराव वावरे, भास्कर लंगोटे, पोलीस उपाधीक्षक दिनकर डंबाळे, जगदीश चापके, नाना वावरे आदी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी केली. या मेळाव्यात महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती राहणार आहे. तसेच कार्यकर्ता मेळाव्यात परभणी जिल्ह्यातील नऊ तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि युवा सेना जिल्हाप्रमुख आप्पाराव वावरे यांनी केले आहे. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
आमच्या शिवसेना पक्षाचे नेते माननीय सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब हे उद्या प्रभावती नगरीमध्ये येणार आहेत. विधानसभेच्या निवडणुकीचे ढोल वाजलेले आहेत. आमच्या महाराष्ट्राचे सन्माननीय माननीय लाडके मुख्यमंत्री नाथाचे नाथ एकनाथ यांनी ज्या लोककल्याणकारी जनहिताच्या ज्या घोषणा केल्या आणि ते अंमलबजावणीत पण आणल्या, मग ती लाडकी बहीण असेल, शेतकऱ्याला एक रुपयामध्ये विमा देणारी योजना असेल, एस टीमध्ये मोफत प्रवास असेल, मोफत धान्य वाटप असेल, आमची अशा बऱ्याच योजना म्हणजे साहेबाच्या या महायुतीच्या आणि माननीय मुख्यमंत्र्याच्या योजना जर सांगत बसल्या तर रात्र पुरणार नाही. माननीय शिंदे साहेबाला खूप वातावरण चांगलं आहे आणि हे सगळं वातावरण आम्ही पदरात पाडून घेण्यासाठी आमचे कार्यकर्ते आप्पारावजी वावरे आणि खूप ताकद लावलेली आहे. जवळजवळ चार ते पाच हजार गाड्याचे नियोजन आहे उद्याचं. तिथं बसण्याची चांगल्या प्रकारचा टेंट आहे, मजबूत अशा प्रकारचा टेंट आहे, बसण्याची सोय आहे, पाण्याची सोय आहे, अल्प उपहाराची सोय आहे. आणि ह्या सगळ्या आनंदाच्या वातावरणामध्ये माझी कार्यकर्त्यांना जनतेना आणि सगळ्यांना माझी विनंती आहे, उद्याचा जे आदरणीय खासदार साहेबाचा जो काय कार्यक्रम आप्पारावजी वावरे यांनी चांगल्या ताकदीने जो ठेवलेला आहे, या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं आणि या सभेमध्ये सहभागी व्हावं आणि या महाराष्ट्र शासनाला ताकद द्यावी, एवढी मी माझ्या माध्यमातून विनंती करतो.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी आप्पाराव वावरे सर्व परभणीकरांना असं आवाहन करतो की आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजता सावली विश्रामगृहासमोरील मैदानावर भव्यदिव्य कार्यकर्ता मेळावा व सभेचे आयोजन केलेले आहे. या सभेसाठी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत. तरी परभणीतील सर्व शिवसैनिक, पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे.
एक मिनिट भाऊ. हां.
परभणी जिल्हा हा आपला शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांनी व परभणीतील सर्व जनतेने या ठिकाणी सभेसाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. प्रमुख परभणी. जय महाराष्ट्र.